शेतकरी मित्रांनो, पॉवर वीडरचा सबसिडीसाठी अर्ज करताना शेतकरी मित्रांनी ही काळजी घ्यायची आहे. यामध्ये बघू शकता की आपला कृषी यांत्रिकरण आणि यामध्ये मुख्य घटक जो आहे, मुख्य घटक निवडताना त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावर आपल्याला क्लिक करायचंय. पलीकडे आपला जो तपशील आहे, तपशिलामध्ये क्लिक केल्यानंतर यामध्ये ट्रॅक्टर, power tiller चलित अवजारे या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचंय. त्यानंतर आपल्याला HP श्रेणी निवडा यामध्ये आपल्याला क्लिक केल्यानंतर 35 BHP पेक्षा जास्त हा ऑप्शन निवडल्यानंतर पलीकडे यंत्रसामग्री आहे, यामध्ये यंत्रसामग्री या ऑप्शनमध्ये आपले आंतरमशागत अवजारे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. कारण की आपला पॉवर वीडरच्या मदतीने आपण शेताची आंतरमशागत करू शकतो, त्यामुळे आपल्याला आंतरमशागत अवजारे यावर क्लिक करायचं. त्यानंतर मशीनचा प्रकार, यामध्ये मशीनच्या प्रकारमध्ये पॉवर वीडर 5 HP पेक्षा जास्त इंजिन ऑपरेटेड, यामध्ये शेतकरी मित्रांनो मॅन्युअल ऑपरेटेड सुद्धा असतं. मॅन्युअल ऑपरेटेड म्हणजेच आपला हात कोळप, याला आपला 500 ते 700 रुपये फक्त सबसिडी असते. आणि आपला पॉवर वीडर 5 HP पेक्षा जास्त इंजिन ऑपरेटेड या हा 63,000चा स्लॅब आहे. आपल्या पॉवर वीडरची सबसिडी आहे ती या युनिटमध्ये आपल्याला मिळू शकते. मशीनचा प्रकार निवडताना 5 HP पेक्षा जास्त इंजिन ऑपरेटेड हा ऑप्शन आपण सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपण हा जो आहे तो सिलेक्ट करून अशा प्रकारे आपला फॉर्म भरताना काळजी घ्यायची आहे. त्याच्या मदतीने आपल्याला पॉवर वीडरची सबसिडी आहे ती मिळू शकते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, फॉर्म भरताना ही काळजी घ्या. अशा प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या Agriculture with Agrineer या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.